राम राम मंडळी, आज बारकं बारकं भरलं पापलेट करणार आहे.
मग त्यासाठी जर लसूण सोलून घ्यायला लागली.
आणताना ह्यातली घाण काढून हे असं चिरून आणलंय. आता हे मासं चांगलं स्वच्छ धुवून घेतो.
आता पापलेट मध्ये भरायला पाट्यावर सौदा वाटून घेणार आहे. आता सौदा करायला लसणाचा गड्डा एक सोलून घेतलाय, जिरे एक चमच्याभर, आल्याचा एक तुकडा आणि कोथिंबीर आणि वल्या हिरव्या मिरच्या एक चार पाच मोडून घेतल्या. आता हे सगळं दुखवून घेतो, म्हणजे वाटताना लवकर बारीक होतं.
आता या सगळ्या माशांनी कोकम आगळ लावून घेतो. आता हळद आणि मीठ हे परत आणि ह्याला लावून घेतो. आणि माशांनी चिरा पडल्यात का नाही ह्यातनी बी लावायचं असं.
आता हे सगळं बारीक वाटून घेतलंय. आता एक वाटी हरभऱ्याच्या डाळीचं ह्याच्यातच पीठ घालतो. ह्यातच आता अर्धी वाटी तांदळाचं पीठ बी घालतो. अर्धी पळी चटणी बी घालायची. चार चमचे कसुरी मेथी बी टाकायची. आता ह्याच्यात कच्चं तेल एक चार चमचे सोडायचं, असं आळं करून शिना. आता हे सगळं एकत्र कालवून घेतो.
अगं कोकम आगळ घालूनच पीठ भिजवायलास काय?
होय, वैती घालूनच भिजवायला लागली व.
हा हा, चांगलं भिजवून घे पीठ.
आता हे सगळ्याचा चांगला एक जीव झालाय. आता हे माशाला लावून घेतो. चिरा पडल्यात का नाही ह्यातनं आता हे सौदा असा भरून घ्यायचा, असा बोटानं असं दोघीकडे बी सौदा भरून घ्यायचा.
अशा सगळ्या माशात सौदा भरून घ्यायचा. आपला ह्याच्यात तेल ओततो. तेल चांगलं तापल्यावरच मासे याच्यात घालायचं. खालवर करून घेतो. चांगलं कडक झाल्याशिवाय बी मासं खालवर करायचं नाही, नाहीतर मग चिकटून बसतात खाली. मासं बी नाही असं जरा दाबून दाबूनच भाजायचं, म्हणजे आतपासून चांगलं भाजतात. असं दाबून खालवर करूनच हे मासं चांगलं भाजून घ्यायचं. आता हे मासं भाजले, अशा कलरवरच मासं असं चांगलं भाजून घ्यायचं. हळद मीठ आणि आगळ लावून मासा तुम्ही मुराई ठेवलाचा का नाही की मासा आटूस येतो या आणि लवकर भाजतोय बी.
या माशाला प्रत्येक भागात वेगवेगळी नाव आहेत, ती काय आम्हाला म्हणा येतात वय, म्हणून आम्ही याला बारका पापलेट मासाच म्हणतोय.
असं बारीक जाळ्यावरच मासं भाजून घ्यायचं. धारदार जाळ लावला का नाही की वरण खराब ते आत मासं कच्चं तसंच राहते. आता हे मासं चांगलं भाजले, आता ते काढून घेतो. लांबडा लांबडा चिरलेला कांदा आता ह्याच तेलात घालायचा. आता जरा कढीपत्ता भिजत घालायचा. आता माशाला लांब सौदा राहिलेला बी ह्यात घालायचा. हे कांदा लय भाजायचा नाही, माशा संग खाताना साधारण करकरीत लागायला पाहिजे. आता ह्याच्यावर मासं घालतो.
आता हे आपलं भरलं पापलेट खायला तयार झाले बा.
अहो हे भरलं पापलेट लय भारी झाले बघा. आणि अशा या पावसाच्या वातावरणात आणि गार वाऱ्याला लय भारी लागायला लय.
अहो चांगलं झालंय हो.
एक नंबर झाले अगं.